सध्या मुलांच्या वाढत्या स्क्रीन ॲडिक्शनमुळे त्यांच्या आरोग्यावर त्याचा वाईट परिणाम होत आहे. डोळ्यांवर ताण येतोय, मैदानी खेळांकडे दुर्लक्ष होतंय आणि एकूणच शरीर सक्रिय राहत नाही. याच मोबाईल वापरामुळे लहान मुलांवर होणारे दुष्परिणाम लक्षात घेऊन बोहरा समाजाने मोठा निर्णय घेतलाय. समाजातील 15 वर्षाखालील मुलांना मोबाईल वापरण्यास सक्तीने बंदी घालण्यात आली आहे. त्याऐवजी मुलांनी मैदानी खेळ आणि कुराण पठणाकडे लक्ष द्यावे असा आदेश देण्यात आला आहे. या निर्णयानुसार कुराण तोंडीपाठ करणे बंधनकारक असेल. त्यासाठी मुंबई, अहमदाबाद, गलियाकोट आणि बऱ्हाणपूर येथे विशेष शिकवणी शिबिरे सुरू करण्यात आली आहे. तसेच पर्यावरण रक्षणाच्या उद्देशाने 1000 स्क्वेअर फीटपेक्षा मोठ्या घरांवर सौर ऊर्जा पॅनल बसवण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे. बोहरा समाजाचे धर्मगुरू सय्यदना मुफद्दिल सैफुद्दीन साहेब यांनी हा निर्णय जाहीर केला असून सर्व समाज बांधवांनी या नियमांची अंमलबजावणी करावी असे स्पष्ट निर्देश दिले आहेत. धुळे शहरात बोहरा समाजाची 128 कुटुंबे आणि 600 समाजबांधव आहेत. या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी समाजाने तत्परता दाखवली असून अनेक घरांमध्ये आधीच सौर पॅनल्स बसवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. बोहरा समाजाने घेतलेले हे निर्णय केवळ नियम नसून समाजाच्या उज्ज्वल भविष्याची पायाभरणी आहेत. पुढील पिढी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम व्हावी तसेच पर्यावरणपूरक जीवनशैलीला चालना मिळावी यासाठी हा संकल्प करण्यात आला आहे. समाजाच्या प्रत्येक सदस्याने या बदलात सामील व्हावे अशी अपेक्षा धर्मगुरूंनी व्यक्त केली आहे. तुम्हाला यावर काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि झेप मराठीला सबस्क्राईब करा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.